नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. जलजीवन मिशन योजनेअंतर्गत चालू असलेल्या कामाने गावातील अंतर्गत रस्ते तसेच मुख्य रस्ते आणि वाडी वस्तीवर जलजीवन योजनेअंतर्गत जी खुदाई झाली त्यामुळे रस्त्यांची अवस्था अत्यंत बिकट झाली आहे. उपार वस्ती ते ओमासे वस्ती या रस्त्याची अवस्था अत्यंत बिकट झाली आहे. या रस्त्याने पायी चालत जाता येणे शक्य नाही. त्यामुळे जलजीवन मिशन योजनेअंतर्गत ज्या रस्त्यांची तोडफोड झाली आहे ते तात्काळ दुरुस्त करून देण्यात यावे अशी मागणी विष्णुपंत पाटील ग्रामपंचायत सदस्य यांनी केली आहे. अन्यथा या संदर्भात मोठे जन आंदोलन उभा करू असे त्यांनी म्हटले आहे.
नमस्कार, मी विष्णू पाटील, बेडग ग्रामपंचायत सदस्य. आज वार्ड क्रमांक चारमध्ये बेडगमध्ये गेले तीन वर्षे झाले पेयजल योजनेचं काम चालू आहे. बेडग वार्ड क्रमांक चारमध्ये उप्पार वस्ती ते ओमाशे घर या रस्त्यावरील पेयजल योजनेची पाईपलाईनचं काम केलेलं आहे क्वा- संबंधित कॉन्ट्रॅक्टरने. त्या रस्त्यावरील अ, बरोबर सेंटरला पाईपलाईन काढल्यामुळं त्या रस्त्यावरील खड्डे पडून पावसामुळं अ, रस्त्याची एवढी दुरावस्था झालेली आहे. तिथून येणाऱ्या वयोवृद्ध लोक तसेच शाळेला जाणाऱ्या विद्यार्थ्यांचे अ, जीव धोक्यात घेऊन त्यांना जाण्यास तिथं भाग पाडलेला आहे. या पेयजल योजनेच्या संबंधित कॉन्ट्रॅक्टर असतील किंवा त्या अधिकाऱ्यांनी त्या अधिकाऱ्यांनी सुद्धा गेले तीन वर्षामध्ये अ, मळा भागातील, गाव भागातील काही रस्ते काही ठिकाणी खड्डे तसेच रस्त्यावरती मुर्मीकरण टाकून वर चढ करून ठेवलेलं आहे. बोळा एक रस्त्याची रुंदी अरुंद असल्यामुळं त्या लोकांना जाण्यायेण्यास अ, त्रास होतोय. आणि हे दोन दिवसात या पेयजल योजनेच्या संबंधित कॉन्ट्रॅक्टरनी, अधिकाऱ्यांनी जर याचे शहानिशा करून त्याचे काम पूर्ण नाही केलं तर दोन दिवसामध्ये आम्ही जन आंदोलन उभा करू.